नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण कसोट्यावर आधारित उदाहरणे पाहणार आहोत. यापूर्वी आपण कसोट्या पाहिल्या होत्या पण उदाहरण नव्हते घेतले. आज आपण कसोट्यावर आधारित उदाहरणं पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. लक्ष द्या, यापूर्वी आपण सर्व कसोट्या पाहिल्या होत्या, ज्या जेवढ्या आहेत तेवढ्या, त्यावर आधारित आज उदाहरणं पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, सहाने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? निशेष भाग जाणे म्हणजे कोणत्याही एखाद्या संख्येला आपण जर भाग दिला तर बाकी शून्य उरते, त्याला निशेष भाग जाणे म्हणतात. पूर्ण भाग जाणे किंवा भाग जाणे असं समजून घ्यायचं. सहाने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता संख्या दिलेली आहे आठ हजार दोनशे सव्वीस, चार हजार तीनशे बावन्न, सात हजार तीनशे चौतीस आणि एक हजार तीनशे अठ्ठावीस. आता परीक्षेमध्ये आपल्याला उदाहरण परीक्षेमध्ये आपल्याला जर उदाहरण दिलेलं असलं त्यावेळेस आपण काय करायचं, कमीत कमी वेळ लागेल असा प्रयत्न करायचा. आता आपण सहाची कसोटी पाहिली होती यापूर्वी, कोणती होती? सहाची कसोटी होती ज्या संख्येच्या ज्या संख्येला दोनने आणि तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. आता दोनने आणि तीनने ज्या संख्येला निशेष भाग जातो ती त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. मग आपल्याला दोनने भाग कसा जातो आणि तीनने भाग कसा जातो हे सुद्धा माहिती पाहिजे. मग दोनची कसोटी आपण पाहिली होती, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असेल त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. आणि तीनची कसोटी काय, ज्या संख्येच्या अंक ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. हे आपण यापूर्वी पाहिलं होतं. आता कसोट्याचा वापर करून उदाहरण कसे सोडवायचे आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये उदाहरण उदाहरणामध्ये सहाने भाग जाणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. म्हणजे सहाने भाग जाणारी पहिले पाहायचं, दोन न भाग कोणत्या कोणत्या संख्येला जाते, या जाते, या जाते, या जाते, या जाते. कारण या संख्येच्या एकक स्थानी सहा आहे, इथं एकक स्थानी दोन आहे, इथं चार आहे, इथं आठ आहे. आपल्याला दोनची कसोटी माहीत आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक आहे. इथं सहा आहे, इथं दोन, इथं चार, म्हणजे दोनच्या कसोटीमध्ये या सर्व संख्या बसतात. आलं लक्षात? आता तीन तीन म्हणजे या संख्येतील अंकाच्या बेरजे बेरीज करायची आपल्याला कोणती, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि सहा अठरा. अठरा हे अठराला तीन न भाग जाते, तीनच्या पाड्यात अठरा आहेत हे आपल्याला माहित आहे. म्हणजे या एकाच संख्येला सहाने निशेष भाग जातो, म्हणजे पर्याय ए बरोबर आहे. दुसरं एखादं उदाहरण पहा. या अंकाच्या बेरजेला बेरीज करून पहा. आठ आणि दोन दहा आणि तीन तेरा आणि एक चौदा, चौदाला भाग जात नाही. आता सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि चार सतरा, सतराला सुद्धा सहानं तीन भाग जात नाही, म्हणजे सहाने भाग जाणार नाही. आता हे पाच आणि दोन आणि तीन आणि चार, चार आणि तीन सात, सात आणि पाच बारा, तेरा चौदा, इथं चौदाला जात नाही. आता ह्या तिन्ही संख्येला तीन न भाग जात नाही, दोन न जाते, पण आपल्याला तीन आणि दोन न भाग जाणारी संख्या आहे फक्त आठ हजार दोनशे सव्वीस, म्हणजे पर्याय ए बरोबर आहे. आलं लक्षात? आता तुम्हाला उदाहरण दिलं तर पहिले करा पा-, काय करायचं, दोन न पाहायचं आणि नंतर तीन न पाहायचं. चला उदाहरण दुसरं घेऊ. उदाहरण क्रमांक दोन, अतिशय सोपं उदाहरण आहे. हे पाच तीन स्टार आणि आठ. आता या संख्येस सहाने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? इथं ता आहे, हा लक्षात ठेवा, काय आहे, कोणता अंक असेल. टाईप करताना चुकलेला आहे. पाच तीन आठ दोन, इथं पाच तीन, इथं स्टार आणि इथं आठ. आता इथं या काय सांगितलं आपल्याला, सहानं निशेष भाग जातो, तर या स्टारच्या जागी काय आहे, कोणता अंक आहे हे आपल्याला पाहायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, ही संख्या आहे, या संख्येच्या एकक स्थानी आठ आहे, म्हणजे याला दोन न भाग जातो. आता दोन न भाग जातो, आता तीन नाही गेला पाहिजे. सहाची कसोटीच अशी आहे की दोन न आणि तीन न भाग जात असेल तर सहा न भाग जातो. आता दोन न गेला म्हणजे तीन न भाग गेला पाहिजे. आता अंकाची बेरीज, अंकाची बेरीज केल्यावर त्या बेरजेला तीन न भाग जातो, म्हणजे या स्टारच्या जागी कोणता अंक असेल, पाच आणि तीन आठ, आठ आणि आठ सोळा, बरोबर आहे, आठ आणि आठ सोळा. सोळा मध्ये किती मिळवल्यावर, कोणती संख्या मिळवल्यावर तीन न भाग जाते हे पहा. सोळा मध्ये तीन मिळवले किती येते, एकोणीस. एकोणीस हे तीनच्या पाड्यामध्ये नाहीत. हा, आता दोन मिळवा सोळा मध्ये, सोळा मध्ये जर दोन मिळवले तर किती येते, अठरा. अठराला तीन न भाग जातो, म्हणजे या या संख्येला इथं या स्टारच्या जागी कोणती संख्या आहे, दोन. दोन पर्यायामध्ये आहे का पहा, आहे.
आता या ठिकाणी तीनही जरी ठेवले असते, चार ठेवले असते आणि एक ठेवला असता तरीही या संख्येला भाग जात नव्हता, तीनच्या पाड्यात येत नव्हते, तीनच्या कसोटीमध्ये बसत नव्हते. आता सोळा मध्ये जर चार मिळवले तुम्ही तर येते वीस. वीस ही संख्या तीनच्या पाड्यामध्ये नाही, वीसला तीनने भाग जात नाही. डी पर्याय काय आहे? सोळा. सोळा मध्ये एक मिळवला सतरा, सतराला सुद्धा तीनने निशेष भाग जात नाही. आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण क्रमांक तीन. आता इथं सहा तीन चार तीन आणि स्टार. काय? सहा तीन चार तीन आणि हे आहे स्टार. या संख्येत सहाने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आता या चार सहा आठ एक यापैकी कोणता तरी अंक आहे. आता आता समसंख्या असली पाहिजे म्हणजे दोन असली पाहिजे, दोन चार सहा आठ हे पाहिजे, हे पाहिजे आणि हे पाहिजे. हे इथंच कटलं. आलं लक्षात? आता या ठिकाणी याची बेरीज करायची. काय करायची? बेरीज. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि तीन येते सोळा. सोळा मध्ये कोणती संख्या मिळवली तर त्याला तीनने भाग जातो हे पाहायचं. आता सोळा मध्ये जर चार मिळवले तर सोळा आणि चार वीस, याला तीन न भाग जात नाही. या सोळा मध्ये सहा मिळवले किती येते? बावीस. याला सुद्धा तीन न भाग जात नाही. आणि सोळा मध्ये आठ मिळवले तर सांगा किती येते? चोवीस. याला तीन न भाग जातो, किती जातो? इथं तीन न भाग जातो, इथं आठ. स्टारच्या जागी कोणती संख्या येईल? आठ. या स्टारच्या जागी जर आठ घेतली तर या संख्येला सहा न निशेष भाग जातो, दोन न जातो आणि इथं तीन न जातो, हे सुद्धा पाहिलं होतं. म्हणून या संख्येला सहा न निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? आठ हा अंक असेल. म्हणजे आपला पर्याय सी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण क्रमांक चार. आता आठ दोन सात स्टार आणि पाच, आठ दोन सात स्टार आणि पाच ही संख्या आहे. या संख्येला नऊने निशेष भाग जातो तर स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असावा?
आता पर्याय दिलेला आहे सहा, सात, आठ आणि पाच. तर आपल्याला नऊची कसोटी माहिती पाहिजे, नाही तर आपण भाग कसा देणार आहोत? एक एक संख्या घेऊन भाग जर दिला तर आपल्याला वेळ लागतो. मग आपल्याला नऊची कसोटी माहीत आहे. संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. हा? तर आपल्याला आता आपण काय करायचं, अंकाची बेरीज करायची. आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सतरा, सतरा आणि पाच किती येते? बावीस येते. आठ आणि सात पंधरा आणि पाच वीस आणि दोन बावीस. जसं सोपं वाटेल तसं करून घ्यायचं. आता बावीस मध्ये किती मिळवल्यावर याला नऊ न भाग जाते सांगा. बावीसच्या पुढची अशी कोणती संख्या आहे की ती नऊच्या पाड्यात आहे? नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे सत्तावीस माहित आहे आपल्याला. सत्तावीस येण्यासाठी बावीस मध्ये किती मिळवावं लागतील? पाच मिळवावं लागतील. म्हणजे या ठिकाणी किती आहे? पाच. तर या पाच पर्यायामध्ये डी उत्तर बरोबर आहे. त्याप्रमाणे तुम्ही जर सहा मिळवले असते बावीस मध्ये तर किती आले असते? अठ्ठावीस. अठ्ठावीस हे नऊच्या पाड्यामध्ये नाही, अठ्ठावीस ला नऊने निशेष भाग जात नव्हता. सात जर मिळवले असते तर किती आले असते? एकोणतीस. एकोणतीस ला सुद्धा नऊने निशेष भाग जात नाही. आणि आठ जर मिळवले असते तर बावीस आणि आठ तीस, तीस हे सुद्धा नऊने, याला सुद्धा नऊने भाग जात नाही. आलं लक्षात? मग आपला उत्तर कोणता आहे? पर्याय क्रमांक डी पाच. आलं लक्षात? नऊची कसोटी सुद्धा सोपी आहे, तीनची कसोटी सुद्धा त्याचप्रमाणे आहे. चला उदाहरण क्रमांक पाच हे त्र्याण्णव, नऊ तीन स्टार तीन एक आठ, नऊ तीन स्टार तीन एक आठ. इथं कोणतं तरी चिन्ह तुम्हाला दिल्या जाईल पेपरमध्ये. इथं नऊ तीन हे स्टार तीन एक आठ या संख्येला नऊने निशेष काय आहे? नऊ ने निशेष भाग जातो तर स्टार च्या ठिकाणी कोणता अंक असावा? आता नऊची कसोटी आहे, आताच आपण पाहिली, त्याचप्रमाणे काय करायचं आपण बेरीज करायची. नऊ आणि तीन बारा, बारा आणि तीन किती पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सोळा आणि आठ चोवीस. आता चोवीस मध्ये कोणता अंक मिळवल्यावर नऊने भाग जातो तर तीन.
काय येते? सत्तावीस. सत्तावीसला नऊने भाग जातो, तर या ठिकाणी तीन उत्तर आहे का? आहे. आले लक्षात? आता या चोवीस मध्ये दोन मिळवले असते तर सव्वीस आले असते. सव्वीसला नऊने निशेष भाग जात नाही, म्हणजे ही संख्या नाही, बी उत्तर बरोबर असणार नाही. चोवीसला चारने जर चार मिळवले असते, चोवीस मध्ये चार मिळवले तर अठ्ठावीस आले असते, अठ्ठावीसला नऊने भाग जात नाही. त्याचप्रमाणे पाच, चोवीस मध्ये पाच मिळवले तर एकोणतीस आले असते, एकोणतीसला सुद्धा नऊने निशेष भाग जात नव्हता. म्हणून आता आपलं पर्याय ए उत्तर बरोबर आलं तीन. स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल तर तीन हा अंक असेल. पर्याय ए उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? नऊच्या कसोटीवर आधारित उदाहरण आहे. कोणतीही कितीही मोठी संख्या जर दिली असेल तुम्हाला तर पहिले अंकाची बेरीज करायची, त्याप्रमाणे एक एक अंक मिळवत चला, आणि नाही तर त्याच्या पुढची संख्या जास्तीत जास्त नऊ पर्यंत अंक दिल्या जातील, आठ पर्यंत अंक दिल्या जातील, त्यापेक्षा मोठा अंक पेपरमध्ये दिला जात नाही. आलं लक्षात? चला नंतरचं उदाहरण घेऊ. तुम्ही जर कसोट्याचा व्हिडिओ यापूर्वीचा पाहिला नसेल तर पाहून घ्या, आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे, आपण घेतलेला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर उदाहरण क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने भाग जाईल? कोणत्या संख्येला तीनने भाग जाईल? तर काय करायचं, या संख्येतील अंकाच्या बेरी अंकाची बेरीज करायची. काय? तीन आणि पाच आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि दोन अकरा, इथं इथे अकरा, अकराला तीन भाग जात नाही. सात आणि चार अकरा, अकरा आणि तीन चौदा, हे इथे येते अठरा, अठराला तीन भाग जाते, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बी पर्याय बरोबर आहे. आता नंतर करून पहा, समोर एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ दहा अकरा, इथं अकरा आला, इथं याला भाग जात नाही, याला भाग जात नाही, वरील सर्व म्हणजे हेच पर्याय बरोबर नाही. म्हणजे इथं अठरा बेरीज आली म्हणजे तीन अठराला भाग जाते. तीनची कसोटी काय आहे यापूर्वी पाहिली होती. संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. चला नेक्स्ट उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या संख्येला नऊने भाग जाईल? नऊ. चला बेरीज करून पाहू. नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस पंचवीस हे अठ्ठावीस, अठ्ठावीस हे नऊच्या पाड्यामध्ये नाही, अठ्ठावीसला नऊने भाग जात नाही. नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, याची सुद्धा बेरीज अठ्ठावीस येते. इथं नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, इथं सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस, नऊने या संख्येला भाग जातो, कारण या संख्येतील अंकाची बेरीज किती आली आहे? सत्तावीस. सत्तावीसला तीनने भाग जातो, नऊने भाग जातो. आलं लक्षात? चला घ्या नेक्स्ट उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक आठ. अतिशय सोपं उदाहरण आहे, कन्फ्यूज करण्यासारखं वाटते फक्त, परंतु असं को-, कोणतंच उदाहरण नाही अवघड असते म्हणून. गणितामध्ये सर्व उदाहरण सोपे असतात, पण आपण स्टेप वाईज शिकत गेलो तर. नऊ स्टार नऊ स्टार नऊ स्टार दोन या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक आहे. एक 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 दोन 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 असा कोणता तरी एक समान अंक आहे. त्या संख्येला चारने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक हवा? अतिशय सोपं उदाहरण आहे. चारची कसोटी काय आहे? संख्येतील हे जे शेवटचे दोन अंक असेल, एकक आणि दशक या स्थानाने तयार होणारी जी संख्या असेल त्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. तर आता इथं स्टार आहे, इथं दोन आहे. आता याच्या पुढं सहा आणि दोन, आता याला सहा न भाग चार न भाग जाते का पहा, नाही जात, कारण चार एक चार पुढं बावीस होतात, बावीस बावीसला चार न भाग जात नाही. आता नंतरचा अंक दोन घ्या, किती इथं दोन जर घेतले तर बावीस येते, बावीसला सुद्धा चार न भाग जात नाही. आता शून्य घ्या, आता शून्यच्या पुढं दोन म्हणजे दोन, याला भाग जात नाही. नंतरची संख्या किती? पाच, पाचच्या पुढं हे दोन, या स्टारच्या जागी किती घेतले आपण? पाच. तर पाचला चार न भाग जातो, चार एक चार, चार त्रिक बारा, तेरा न चार न भाग दिला तर तेरा येते. म्हणजे पाच जर हा अंक घेतला या स्टारच्या जागी जर पाच हा अंक घेतला तर या संख्येला कसोटीच्या आधारे चारने निशेष भाग जातो. तुम्ही भाग देऊन पहा, आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी डी पर्याय बरोबर आहे. उदाहरण काय विचारलं होतं आपल्याला? नऊ स्टार नऊ स्टार नऊ स्टार दोन या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक आहे, म्हणजे पाच, या पूर्ण हे पाच, इथं पाच, इथं पाच असं आहे. तर त्या संख्येला चारने निशेष भाग जातो, तर त्या स्टारच्या जागी कोणता अंक हवा? तर पाच हा अंक हवा. आलं लक्षात? कन्फ्यूज होऊन जायचं नाही, अतिशय सोपे उदाहरण असतात. चला उदाहरण क्रमांक नऊ घ्या. खालीलपैकी कोणत्या संख्येला दोनने निशेष भाग जातो? दोनची कसोटी आपल्याला माहित आहे, इथं काहीच सोडवायचं काम नाही.
ज्या संख्येतील अंकाच्या बेर ज्या संख्येतील एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. या ठिकाणी एकक स्थानी सहा आहे म्हणजे या संख्येला दोनने निशेष भाग जातो. आता इथं एकक स्थानी एक आहे म्हणजे दोन निशेष भाग जात नाही. इथं पाच आहे, इथं आठ आहे, या तिन्ही संख्येला दोनने निशेष भाग जात नाही. या ठिकाणी ए पर्यायामध्ये जी संख्या दिलेली आहे तिथं एकक स्थानी सहा अंक आहे. सहा अंक असल्यामुळे या संख्येला दोनने निशेष भाग जातो, म्हणजे पर्याय उत्तर ए बरोबर आहे. आलं लक्षात? चला उदाहरण क्रमांक दहा. खालीलपैकी कोणत्या संख्येला दहाने निशेष भाग जातो? दहाची कसोटी सुद्धा अतिशय सोपी आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असेल त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. तर या चार पर्यायापैकी बी पर्यायामध्ये जी संख्या दिलेली आहे त्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणजे या संख्येला दहाने निशेष भाग जातो. इथे सहा आहे म्हणजे दहानं भाग जात नाही. इथं पाच आहे म्हणजे याला सुद्धा दहानं निशेष भाग जात नाही. इथं तीन आहे म्हणजे याला सुद्धा निशेष भाग जात नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. संख्या कितीही मोठी जरी असली तरी आपण कसोटीच्या आधारे ओळखू शकतो. उदाहरण क्रमांक अकरा. खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने निशेष भाग जातो? पाचची कसोटी सुद्धा दहा सारखीच आहे, फक्त अंक दोन आहेत. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. तर या पर्यायापैकी या सी पर्यायामध्ये एकक स्थानी पाच असल्यामुळे या संख्येला पाचने निशेष भाग जातो. तर या ठिकाणी पाचने निशेष भाग जातो. इथं सहा असल्यामुळं पाचने निशेष भाग जात नाही. इथं एक असल्यामुळं पाचने निशेष भाग जात नाही. इथं तीन असल्यामुळं पाचने निशेष भाग जात नाही. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण होतं. उर्वरित उदाहरण बाकीचे ज्या कसोटीच्या आधा आधारे उद्याच्या भागामध्ये आपण घेणार आहोत. उद्याचा भाग अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. चला, धन्यवाद.